नमस्कार, मी आहे स्वाभिमानी संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर. आपलं दैनिक बुलंद शक्ती या चॅनलवरती मी सहर्ष स्वागत करीत आहे. दरवेळाप्रमाणे आजचाही वेगळा विषय आम्ही घेऊन आलेलो आहोत. सध्या चर्चेचा विषय असणार आहे तो म्हणजे आहे खंडणी. आणि खंडणीच्या विषयामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गदारोळ झालेला आहे. राजकीय भूकंप देखील मोठ्या प्रमाणात झालेला आहे. राजकीय वातावरण देखील मोठ्या प्रमाणात तापू लागलेलं आहे. आणि खंडणी हा विषय, खंडणी हे कलम डोळ्यासमोर येताच एकच नाव उभं राहते सध्या, म्हणजे चर्चेतलं नाव म्हणजे वाल्मिक कराड. बीड या जिल्ह्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळा राजकीय भूकंप आणि राजकीय डावपेच मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आणि खंडणीचं एवढंही नावलौकिक हे कलम नव्हतं जे आता नावलौकिक आलेलं आहे. खंडणी या विषयामुळे अंगाला शहारे प्रत्येकांच्या गुन्हेगारांचे आता येऊ लागलेले आहेत. या खंडणीच्या संदर्भामध्ये खंडन करण्यासाठी आज आम्ही दैनिक बुलंद शक्ती या कार्यालयामध्ये आमंत्रित केलेला आहे रामराव धोंडीबा बिराजदार, एक कायदेशीर सल्लागार आहेत. साहेब, आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
रामराव धोंडीबा बिराजदार यांचं शिक्षण जे आहे BSc LLB झालेलं आहे आणि ते 2000मध्ये LLB उत्तीर्ण झालेले आहेत आणि 2000 ते 2001पासून त्यांनी छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालय येथे कायदेशीर सल्लागार म्हणून सुरुवात केली. 2001 ते 2025 या कार्यकाळामध्ये त्यांनी हजारो केसेस आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती आणि कायद्याच्या जोरावरती त्यांनी जिंकण्यामध्ये त्यांना खूप काही यश प्राप्त झालेलं आहे. आणि 8 फेब्रुवारी 2001पासून ते 2025 या कार्यकाळामध्ये विविध विषयामध्ये त्यांनी सखोल अभ्यास करून, कायद्यांचा सखोल अभ्यास करून अनेक पीडितांना, अन्यायग्रस्त लोकांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आणि असे अन्यायाला वाचा फोडणारे आणि सडेतोडपणे न्यायालयामध्ये आपली बारकाईने भूमिका मांडणारे वकील आज आपल्यासोबत आहेत आणि आपण त्यांच्याशी विविध विषयावरती हितगुज साधणार आहोत. पहिला प्रश्न सर आपल्याला की सध्या खंडणी हा विषय अत्यंत चर्चेचा विषय बनलेला आहे. खंडणी याच्यामध्ये अप्रत्यक्ष पद्धतीने वाल्मिक कराड यांची भूमिका असल्याचं हे आहे आणि त्यांना आता न्यायालयीन कोठडीमध्ये त्यांची रवानगी करण्यात आलेली आहे. त्यांचा जामीन अर्ज देखील न्यायालयाने फेटाळलेला आहे आणि त्यांना मोका देखील आता लावण्यात आलेला आहे. तर या खंडणीच्या संदर्भामध्ये अनेक लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेले आहेत की खंडणी नेमकं काय आहे, विस्तृतपणे आपण वाचकांना लक्षात आणून द्यावं.
खंडणी हा विषय असा आहे की याची सुरुवात लॅटिन वर्ड एक्स्टॉर्शन म्हणजे एक्स आउट टॉर्चर म्हणजेच एक्स्टॉर्शन, त्याला आपण साधारणतः मराठीमध्ये खंडणी असं संबोधतो. खंडणी म्हणजे काय हा पहिला प्रश्न आपल्याला पडतो. खंडणी म्हणजे असा विषय आहे, एखाद्याने भीती दाखवून बळजबरीने जबरदस्तीने एखादे कार्य करून घेण्यासाठी, उदाहरण, जर तुम्ही या प्रॉपर्टीच्या कागदपत्रावरती सह्या नाही केल्या तर तुम्ही तुमच्या मुलाला ठार मारू, हा एक भीतीचा प्रकार दाखवून त्याच्याकडून ते कार्य करून घेणे. थोडक्यात खंडणी म्हणजे असा विषय आहे की एखाद्याला बळजबरीने जबरदस्तीने त्याच्याजवळच्या मौल्यवान वस्तू, पैसा, चल अचल संपत्ती हस्तगत करण्यासाठी बळाचा वापर करून किंवा त्या पद्धतीची भीती दाखवून जे कार्य केले जाते, थोडक्यात त्याला खंडणी असं संबोधलं जातं. ब्लॅकमेलिंगच्या अगोदर हा शब्द आलेला आहे खंडणी, त्याला जुना इतिहास आहे. आणि खंडणीमध्ये साधारणतः पूर्वीचा जो कायदा आहे 1860चा इंडियन पिनल कोड, भारतीय दंडसंहिता, यामध्ये 383 कलमान्वये खंडणीची व्याख्या केलेली आहे आणि 384मध्ये खंडणीबद्दल सजा म्हणजे पनिशमेंट दिलेली आहे. जर एखाद्या अपराध्याने गुन्हा केला खंडणीचा तर त्याची कोर्टामध्ये साक्षी पुरावे होऊन त्याला योग्य ती सजा दिली जाते. त्यामध्ये सजेची अशी तरतूद आहे, एकतर दंड किंवा 3 वर्षापर्यंतची सजा किंवा दोन्ही, अशा पद्धतीची तरतूद आहे. आता नवीन शासनाच्या कायदा संमत केल्याप्रमाणे 2023मध्ये कायदा BNS म्हणजे भारतीय न्यायसंहिता, यामध्ये कलम 308 याचा समावेश करण्यात आलेला आहे. जर यानुसार एखाद्या व्यक्तीविरुद्ध, एखाद्या आरोपीविरुद्ध जर गुन्हा दाखल झाला तर ते न्यायदंडाधिकारी यांच्यापुढे 308नुसार त्याचे ट्रायल घेतले जाते आणि त्यामध्ये सुमारे 7 वर्ष दंड किंवा दोन्ही.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेल्या भारतीय संविधानाच्या खंडणीच्या कलमाच्या संदर्भामध्ये आपण साहेबाशी हितगुज साधत आहोत. साहेब, महत्त्वाचा विषय की आपल्या भारतामध्ये खंडणीच्या विषयामध्ये खंडणी जर सिद्ध झाली न्यायालयासमोर तर 7 वर्षाची शिक्षा आहे. तर याबद्दल 7 वर्षाच्या शिक्षेव्यतिरिक्त, खंडणीच्या व्यतिरिक्त खुनाचा जर गुन्हा त्या संबंधित व्यक्तीवर लादला गेला तर किती वर्ष शिक्षा होऊ शकते?
यामध्ये असं आहे, जुना कायदा जो आहे 1860चा भारतीय दंडसंहिता, त्यामध्ये 3 वर्षपर्यंत सजेचं प्रावधान आहे किंवा दंड किंवा दोन्ही. आणि आता भारतीय न्यायसंहिता 2023पासून जो नवीन कायदा अंमलात आलेला आहे त्यामध्ये 308मध्ये असे प्रावधान आहे की 7 वर्षापर्यंतची सजा किंवा दंड किंवा दोन्ही अशा पद्धतीची प्रावधान आहे. आणि हे झालं आपल्या देशातलं, परंतु आपण बाहेरच्या देशात जर पाहिलं तेथेसुद्धा हा खंडणीचा गुन्हा गंभीर समजला जातो. ब्रिटनमध्ये या गुन्ह्यासाठी साधारणतः 14 वर्षेची सजा किंवा दंड किंवा दोन्ही या पद्धतीचे प्रावधान आहे. तसेच कॅलिफोर्नियामध्ये पण तशाच पद्धतीचे प्रावधान आहे. तर वेगवेगळ्या देशामध्ये खंडणीचा गुन्हा हा गंभीर समजला जातो आणि त्यानुसार सजा केली जाते. आणि समजा ह्या खंडणीसोबत समजा एखाद्याला ओलीस ठेवलं गेलं आहे आणि तू जर 50 लाख दिले नाही तर तुझ्या मुलाला मारून टाकू, आणि अशा पद्धतीचा जर गुन्हा झाला आणि खंडणी देण्यास उशीर झाला आणि त्या मुलाला
संतोष देशमुखच प्रकरण आहे ना ताजं, खंडणीसोबत
आता सध्या त्यामध्ये जे संतोष देशमुखांचं प्रकरण आहे त्यामध्ये जे बाकीचे आरोपी आहेत सुमारे 6 ते 7 आरोपी, त्यांच्यावरती खंडणी अधिक खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे. आणि खंडणीमधून जर हा मर्डर झालेला असेल, खून झालेला असेल आणि ते जर न्यायपटलावरती साक्षी पुराव्यानिशी, परिस्थितीजन्य पुराव्यानिशी सिद्ध झाले तर त्यामध्ये खंडणीसोबत खंडणीच्या सजा जी आहे त्याच्यासोबत खुनाच्या देखील गुन्ह्याची सजा होऊ शकते. साधारणतः जन्मठेप किंवा ते त्याचं जर निर्गुण खून ब्रुटॅलिटी प्रमाण कसं आहे त्यानुसार न्यायालय फाशी किंवा जन्मठेप अशा पद्धतीच्या सजा. आणि खंडणी शब्दासोबत आणखी एखादी दुसरी सेक्शन पण लागू शकते. समजा खंडणीचे स्वरूप एखाद्या वेळेस खुनामध्ये रूपांतर झाले, समजा एखाद्या व्यक्तीला प्रेशर,
आता सध्याचाच विषय आहे वाल्मिक कराड, त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाला, परंतु त्यांच्यावर आरोप केले गेले की संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांचा हात आहे. तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा कधीतरी खंडणीच्या याच्यामध्ये मला असं वाटतंय मोका हा लागलेला आहे. तर याबद्दल काय मत आहे तुमचं की वाल्मिक कराड खंडणीत असताना देखील त्यांच्यावर खुनाचा बी आरोप आणि त्यांची जामीन असताना त्यांना मोका लावण्यात आला, याबद्दल काय होतं?
यामध्ये असं आहे, संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्या हत्येनंतर काही लोकांवरती गुन्हा दाखल झाला खंडणीचा. त्यानंतर बऱ्याच प्रमाणात राजकीय महाराष्ट्रामध्ये जे परिस्थिती निर्माण झाली आणि एखाद्या व्यक्तीचा अशा पद्धतीनं निर्गुण गुन्हा होतो आणि तो व्यक्ती काय समजावण्यासाठी गेला असे काहीतरी मीडियामधून न्यूज आलेले आहेत. प्रथमदर्शनी त्यामध्ये काय आरोप आहेत? समजा खंडणी मागितली असेल, त्याचे काही कॉल रेकॉर्ड्स आहेत, काही प्रथमदर्शनी पुरावे आहेत आणि तशा पद्धतीचे आरोप झालेले असतील तर त्यामध्ये खंडणीचा गुन्हा दाखल होतो. कदाचित या केसमध्ये पण प्रथमदर्शनी तसे काही आरोप झालेले असतील म्हणून खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. आणि त्यासोबत MCOCA Maharashtra control organise criminal act याच्यानुसार सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे. याचं कारण असं असावं की त्यामध्ये एकापेक्षा अनेक आरोपी संघटित होऊन हा गुन्हा घडवला असावा, अशा अंतर्गत तो गुन्हा कदाचित दाखल झालेला असेल आणि याची व्याप्ती मोठी असेल तर आणखी काही कलम वाढू पण शकतात किंवा कोर्टामध्ये जर ते सिद्ध नाही झाले तर आरोपी निर्दोष पण सुटू शकतात. पण प्रथमदर्शनी एखाद्यावरती आरोप झाले तर गुन्हा दाखल करता येतो. तर अशा पद्धतीनेच यांच्यावरती पण गुन्हा दाखल झालेला असावा.
अत्यंत महत्त्वाचा विषय की अनेक वेळा काही लोकांची चूक नसताना देखील पोलीस प्रशासनाला हाताशी धरून खोटे खंडणीचे गुन्हे देखील घडल्याच्या घटना अनेक आहेत. त्याचं उदाहरण मी पण आहे स्वतः. माझ्यावर एका मंत्र्याने देखील 2 वर्षापूर्वी एक खोटा खंडणीचा गुन्हा MIDC police ठाण्यामध्ये दाखल केला होता, परंतु न्यायालयाने त्याच्यामध्ये काही तथ्य नसल्यामुळे तो निर्दोषमुक्त गुन्हा केला आणि पूर्ण न्यायालयाने आदेश जो आहे माझ्या बाजूने केला. परंतु त्यावेळेस ज्यावेळेस गुन्हा दाखल होतो त्यावेळेस अनेकांना अनेक गोष्टींना तोंड द्यावं लागतं. व हा माणूस खंडणीखोर आहे, पत्रकार हा खंडणीखोर आहे किंवा इतर सामाजिक जी प्रतिष्ठा असते त्या माणसाची ती प्रतिष्ठा कुठंतरी मलिन करण्याचं काम खोट्या गुन्ह्याच्या माध्यमातून तरी होत असतं. तर अशा वेळी खोटा गुन्हा दाखल झाल्यानंतर लोकांमध्ये भीतीचं वातावरण असतं. तर अशा वेळी आपण काय मार्गदर्शन कराल?
खोटा जर खंडणीचा गुन्हा दाखल झालेला असेल आणि तो जर न्यायपटलावरती जर साक्षी पुराव्यानिशी सिद्ध झाला नसेल तर तुम्हाला 184 अंतर्गत त्याच्याविरुद्ध कारवाई करता येते. तसेच तुम्हाला अब्रू नुकसानीचा दावा पण दाखल करता येऊ शकतो आणि तो सिद्ध झाला तर त्याच्या विरुद्ध न्यायालय योग्य ती कार्यवाही करून अब्रू नुकसानीची तुम्ही जे काही तुमच्या व्याप्ती किती आहे, तुमचं किती पद्धतीची अब्रू नुकसानी झालेली आहे, तुमचं सामाजिक मानहानी किती झालेली आहे, या सर्व बाबीचा विचार करून न्यायालय तशा पद्धतीचा त्यांना दंड ठोठवतो किंवा नुकसान भरपाई देण्याचा आदेश पण न्यायालय त्यामध्ये देऊ शकतं. तर ज्यांना कोणाला अशा पद्धतीची घटना फेस करावी लागली, कारण कायद्याच्या दोन बाजू असतात, जसं नाण्याच्या दोन बाजू असतात, काही वेळेस फायदा आणि काही वेळेस नुकसान ह्या बाबी होणारच. एका नाण्याच्या जशा दोन बाजू असतात तसंच यामध्ये काही पळवाटा पण असतात, त्याचा उपयोग करून काही लोक खोटे गुन्हे दाखल करतात, परंतु ते साक्षी पुराव्यानिशी सिद्ध करणं तितकंसं सोपं नसतं. कारण कायद्यामध्ये तुम्ही साक्षी पुरावे दिल्यानंतर आणि गुन्हा सिद्ध केल्यानंतर कोर्टामध्ये न्यायालयाच्या पुढं तुम्ही साक्षी पुरावे आणि ते सिद्ध जर झाला तर न्यायालय त्यावरती काय ते ॲक्शन घेते आणि जर खोटा असेल तर तो साक्षी पुराव्यामध्ये टिकणार नाही आणि न्यायालय तो गुन्हा रद्द करून टाकेल. आणि यामध्ये जर पुरावे नसतील तर तुम्हाला आणखी एक कायद्यामध्ये संधी आहे, CrPC 482 यामध्ये तुम्हाला उच्च न्यायालय येथे गुन्हा रद्द करण्यासाठी सुद्धा 482 खाली अर्ज करता येतो. जर आपण असा अर्ज केला तर न्यायालय तो गुन्हा रद्द पण करू शकतो, कारण त्यामध्ये जर साक्ष्याची जुळवाजुळव होत नसेल किंवा पुरावा सिद्ध होऊ शकत नसेल अशा कॉन्टॅक्टमध्ये न्यायालय तो गुन्हा रद्द करू शकतो.
पण अशा अनेक घटना समोर आलेल्या आहेत. आम्ही वर्तमानपत्राच्या माध्यमातून जेव्हा बातम्या प्रसिद्ध करत असतो त्यावेळेस पोलिसाकडे कुठलाही पुरावा नसताना अनेक वेळा आर्थिक देवाणघेवाण करून खोटा खंडणीचा गुन्हा दाखल केला जातो. ठीक आहे, न्यायालयामध्ये तो निर्दोषमुक्त सगळ्या गोष्टी प्रक्रिया झाल्यानंतर, परंतु पोलीस कुठल्याही प्रकारची चौकशी न करता थेट खोटे गुन्हे दाखल करत असते. अशा पोलिसावरती काय कारवाई होऊ शकते ही पोलिसाला म्हणजे प्रेक्षकांना ही माहिती मिळाली पाहिजे की पोलिसांनी जर खोटा गुन्हा दाखल केला तर पोलिसावर काय गुन्हा दाखल होऊ शकतो, याबद्दल काही आहे का अधिक माहिती?
जसं की आपण म्हणालात, कायद्यामध्ये सर्वजण समान आहेत. देशाचा पंतप्रधान जरी असेल किंवा एखादी पिऊन असेल, एखादी शिपाई असेल किंवा कोणीही असेल तर त्याला घटनेच्या कलम 14मध्ये स्पष्ट केलेले आहे, कायद्याच्या समोर सर्वजण सारखे आहेत. जरी पोलिसांनी तशा पद्धतीचा खोटा गुन्हा दाखल केला असेल आणि ते जर सिद्ध होत असेल तर न्यायालय त्यांच्याविरुद्ध योग्य ती कार्यवाही करू शकतं. मानहानी बऱ्याच केसेसमध्ये उच्च न्यायालयाने अशा पद्धतीचे जे गुन्हे दाखल झाले आहेत खोट्या पद्धतीने, पोलिसांना त्यांच्या खिशामधून नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे एखादी जर खोटा गुन्हा दाखल असेल तर तुम्ही त्यांच्याविरुद्धसुद्धा तक्रार करू शकता, फिर्याद करू शकता आणि ती फिर्याद जर तुमची सिद्ध झाली न्यायपटलावरती तर न्यायालय त्यांना नुकसान भरपाई किंवा सजा पण करू शकते.
महत्त्वाचा विषय म्हणजे की सध्या महाराष्ट्रामध्ये जो चर्चेचा विषय आहे, संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेधही वेळोवेळी केलेला आहे आणि वर्तमानपत्रामध्ये सलग जेव्हापासून घटना घडलेली आहे तेव्हापासून एक पूर्ण पान भरून आमच्या ऑपरेटर यांना सांगितलेलं आहे, जेवढ्या काही महाराष्ट्रातून बातम्या येतील संतोष देशमुख प्रकरणावरती त्या घ्यायच्या. आम्ही स्पष्ट ऑपरेटरलाही सूचना दिलेल्या आहेत आणि खंडणीचा विषय जो सध्या चर्चेचा विषय आहे वाल्मिक कराड, तर वाल्मिक कराड या खंडणीच्या बाबतीमध्ये काय आपण सांगाल प्रेक्षकांना खास?
यामध्ये असं आहे की आपण म्हणालात संतोष देशमुख यांच्या हत्याकांड प्रकरणी वाल्मिक कराड यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे, मोकाचा झालेला आहे. आता दाखल झाल्यानंतर जेव्हा त्याची ट्रायल सुरू होईल त्यामध्ये साक्षी पुरावे तपासले जातील आणि ते तपासल्यानंतर न्यायालयामध्ये जर सिद्ध झाले सगळे तर त्यावर न्यायालय जे आत्ताच्या संहितेनुसार 7 वर्षापर्यंत सजा देऊ शकते जर, पण ते सिद्ध होणं अनिवार्य आहे. ते सिद्ध झाले तर न्यायालय त्यावरती योग्य ते निर्णय घेऊ शकते. 7 वर्षापर्यंत दंड किंवा जे न्यायालय त्या त्या परिस्थितीनुसार परिस्थितीजन्य जे पुरावे असतील त्या आधारे न्यायालय त्यावरती काय तो त्यांचा आदेश देईल.
अनेक वाचक वर्गांची सातत्याने मागणी होती की साहेब खंडणी या विषयावरती एखाद्या चांगल्या कायदेशीर सल्लागारांना, विधितज्ञांना बोलवा आणि त्यांच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातील प्रेक्षकांना खंडणीच्या बाबतीमध्ये खंडन करायला निश्चित सांगा. तर निश्चितपणे आज आपले उच्च न्यायालयाचे जे काही वकील आहेत त्यांनी अत्यंत मोलाचा त्यांचा मूल्य वेळ या ठिकाणी देऊन त्यांनी अत्यंत विस्तृत पद्धतीनं खंडणीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी माहिती दिलेली आहे. या साहेबांकडे मी त्यांच्या कार्यालयात गेल्यानंतर कमीत कमी 7 ते 8 त्यांच्याकडे विधितज्ञ शिकाऊ पद्धतीनं प्रॅक्टिस करताय आणि त्यांचा जो अनुभव आहे अत्यंत प्रदीर्घ अशा पद्धतीचा अनुभव आहे आणि त्यांच्या अनुभवातून अनेक लोकांना जे आहे न्याय मिळालेला आहे. अनेक अन्यायग्रस्तांना न्याय देण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. साहेबांनी कधीही कुणी संकटात आहे त्या संकटाचा गैरफायदा घ्यायचा अशा पद्धतीनं काम केलेलं नाही. अनेक लोकांच्या तोंडून मी साहेबांच्याबद्दल खूप काही चांगलं कौतुक ऐकल्यामुळे त्यांना दैनिक बुलंद शक्ती या वर्तमानपत्राच्या कार्यालयामध्ये या ठिकाणी विशेष खास करून आमंत्रित केलं होतं. तर त्यांनी आज आपला अमूल्य वेळ या ठिकाणी दिलेला आहे. आपलं खरोखर साहेब मनातून तमाम प्रेक्षकांच्या वतीने खूप खूप स्वागत आहे. आपला दूरध्वनी क्रमांक निश्चितपणे प्रेक्षकांना सांगावा, जेणेकरून अन्यायग्रस्त आपल्याला निश्चितच फोन करून आपल्याकडून न्याय घेण्याचा काम करतील. तर तुमचा नाव आणि पूर्ण नंबर सांगावा.
मी ॲडव्होकेट रामराव धोंडीराम बिरादार. माझा दूरध्वनी क्रमांक आहे 9422214763.
या नंबरवर आपल्याला काही अडीअडचणी असतील, खंडणीचा विषय असेल किंवा विस्तृत दुसरे विषय असेल, साहेबांचे आवडते विषय शिक्षण आणि कृषी विभाग महत्त्वाचा विषय आहे साहेबांचा, त्याच्यामध्ये ते पारंगत आहेत, अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. त्यांनी आज आम्हाला वेळ दिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनातून धन्यवाद आणि थांबूयात आता.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.